जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. 2025च्या UNEP art champions पुरस्कारामधील इन्स्पिरेशन अँड ॲक्शन श्रेणीतील पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजे सुप्रिया साहू यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मित्रांनो, याआधी आपण पाहिलं होतं की नैरोबी येथे UNEA 7 परिषद पार पडली व या परिषदेमध्येच या पुरस्काराची घोषणा करण्यात आली आणि सुप्रिया साहू यांना शाश्वत शीतकरण, परिसंस्था पुनर्संचयित करणे आणि हवामान अनुकूल यामधील त्यांच्या अग्रगण्य कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला. त्या सध्या तामिळनाडू सरकारच्या अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कार्यरत आहेत. याआधी 2000 साली त्यांनी एकदा वापरता येणारे प्लास्टिक काढून टाकण्यासाठी ऑपरेशन ब्लू माउंटन ही मोहीम सुद्धा राबवली होती. लक्षात ठेवा, सुप्रिया साहू यांनी कोणती मोहीम राबवली होती? तर ऑपरेशन ब्लू माउंटन ही मोहीम त्यांनी राबवलेली आहे. मित्रांनो, इतर श्रेणीमध्ये जे आर्ट चॅम्पियन्स पुरस्कार देण्यात आले ते सुद्धा आपण पाहून घेऊया. तर पहा, लाईफ टाईम अचिव्हमेंटसाठीचा पुरस्कार मॅनफ्रेडी कॅल्टागिरोन यांना देण्यात आला. पॉलिसी लीडरशिपसाठीचा पुरस्कार हवामान बदलाशी लढणारे पॅसिफिक बेटांचे विद्यार्थी. सायन्स अँड इनोव्हेशनमधील पुरस्कार इमाझॉन या नॉन प्रॉफिट रिसर्च इन्स्टिट्यूटला देण्यात आला. तर उद्योजक दृष्टिकोन श्रेणीतील पुरस्कार मरियम इसोफो यांना देण्यात आलेला आहे. या पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर या पुरस्काराची सुरुवात 2005मध्ये करण्यात आली आणि हा UNEPचा सर्वोच्च पर्यावरण पुरस्कार आहे. UNEP म्हणजे काय? तर युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट प्रोग्राम. याची निर्मिती 5 जून 1972मध्ये करण्यात आली व याचं मुख्यालय केनियामधील नैरोबी येथे स्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणती भारतीय कंपनी ही अर्जेंटिना फुटबॉल संघाची क्षेत्रीय प्रायोजक आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच अमूल ही कंपनी अर्जेंटिना फुटबॉल संघाची क्षेत्रीय प्रायोजक आहे. मित्रांनो, 2022मध्ये अमूल पहिल्यांदा अर्जेंटिना फुटबॉलची प्रायोजक बनली होती व आता यंदा पुन्हा एका हंगामासाठी यात वाढ करण्यात आली आहे. आणि विशेष बाब म्हणजे अर्जेंटिना फुटबॉल संघाची प्रायोजक असणारी अमूल ही भारतातील पहिली आणि एकमेव कंपनी आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, अमूल ही कंपनी कोणत्या फुटबॉल संघाची प्रायोजक आहे? तर अर्जेंटिना या फुटबॉल संघाची प्रायोजक आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, जल जीवन मिशन अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठा पायाभूत सुविधांचे व्यवस्थापन करण्यासाठी कोणते ॲप लॉन्च करण्यात आले?
तर आता जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण पाणीपुरवठ्यावर लक्ष ठेवण्यासाठी सुजलाम भारत हे ॲप लॉन्च करण्यात आलं. या ॲपचं अनावरण केंद्रीय जलशक्ती मंत्री श्री आर पाटील यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आलं. आणि हे जे ॲप आहे हे Bhaskaracharya National Institute for Space Application and Geo Informatics या संस्थेच्या सहकार्याने विकसित करण्यात आलं आहे. या ॲपचा मुख्य उद्देश काय, तर ग्रामीण पाणीपुरवठ्यावर देखरेख ठेवणे आणि त्याचं व्यवस्थापन करणे हे या ॲपचं उद्दिष्ट आहे. बरं, हे जे जलजीवन मिशन आहे हे कधी सुरू करण्यात आलं होतं? तर 15 ऑगस्ट 2019 रोजी हे मिशन सुरू करण्यात आलं होतं. व या मिशनचा उद्देश काय होता? तर ग्रामीण भागातील प्रत्येक घराला नळाद्वारे पाणी पोहोचवणे हा याचा उद्देश होता. आणि या योजनेतील मुख्य लक्ष काय, तर प्रति व्यक्ती प्रतिदिन 55 लिटर पाणी उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे, हा पॉईंट सुद्धा नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, न्यायव्यवस्थेत AIच्या वापरावर देखरेख करण्यासाठी पुनर्गठित AI समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? मित्रांनो, न्यायव्यवस्थेत AIच्या वापरावर देखरेख करण्यासाठी एक समिती पुनर्गठित करण्यात आली असून त्याच्या अध्यक्षपदी न्यायमूर्ती PS Narasimha यांची नियुक्ती करण्यात आली. या समितीत एकूण किती सदस्य आहेत? तर या समितीत एकूण 5 सदस्य आहेत. आणि या समितीचं उद्दिष्ट काय असेल? तर न्यायव्यवस्थेत कार्यक्षमता, सुलभता आणि पारदर्शकता वाढवणे हे या समितीचं उद्दिष्ट असेल. याआधीसुद्धा काय आपण समित्या पाहिलेल्या आहेत त्या पुन्हा एकदा रिवाईज करून घेऊया. GDPच्या बेस इयरमध्ये बदल करण्यासाठी विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली एक सल्लागार समिती स्थापन करण्यात आली होती. संबल हिंसाचार चौकशीसाठी देवेंद्र कुमार अरोरा, AIच्या नैतिक वापरासाठी RBIद्वारे पुष्पक भट्टाचार्य समिती, गुजरात राज्यासाठी समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई, केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू सरकारद्वारे कुरियन जोसेफ समिती, तर भारतीय उच्च शिक्षण आयोगाच्या अंमलबजावणीला सुलभ करण्यासाठी डॉक्टर के राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ब्रिज समिट 2025चं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी ब्रिज समिट आहे याचं आयोजन अबुधाबी येथे करण्यात आलं व ही समिट 8 ते 10 डिसेंबर दरम्यान चाललेली आहे. या समिटमध्ये 132 देशातील 60,000हून अधिक व्यक्ती सहभागी झाले होते. बरं, या ब्रिजचे अध्यक्ष कोण आहेत? तर अब्दुल्ला बिन मोहम्मद बिन बुट्टी अल हमेद हे या ब्रिजचे अध्यक्ष आहेत. मित्रांनो, परिषदेवर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतो. या आधी ज्या परिषदा पार पडल्यात त्या आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, 44व्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं आयोजन दिल्ली येथे करण्यात आलं. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स प्रमुखांची पहिली प्रादेशिक परिषद नागालँड, संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद COP30चं आयोजन ब्राझील, जागतिक शांती प्रार्थना महोत्सव भूतान येथे पार पडला. 20व्या पूर्व आशिया शिखर परिषदेचं आयोजन मलेशिया, 2025च्या वर्ल्ड काँग्रेसचं आयोजन UAE, तर आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य शिखर परिषदेचं आयोजन हे नैरोबी येथे पार पडलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या मंत्रालयाने भारत विन पोर्टल सुरू केले? कोणतं पोर्टल आहे? तर भारत विन पोर्टल व हे पोर्टल जलशक्ती मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आलं. या पोर्टलचं उद्घाटन केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांच्या हस्ते करण्यात आलं असून पाण्याशी संबंधित तळापर्यंतच्या आव्हानावर व्यावहारिक अधिक विस्ताराने आणि प्रत्यक्ष लागू करता येईल अशा उपायांना प्रोत्साहन देण्यासाठी हे पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. या पोर्टलबरोबरच केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी जलशक्ती हॅकेथॉन 2025चं देखील उद्घाटन केलं. पुढील प्रश्न पहा. मुंबईतील माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडने कोणत्या देशासोबत एक करार केला? तर आता नुकतंच मुंबईतील माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडने ब्राझील या देशासोबत एक सामंजस्य करार केला आहे. हा जो करार आहे हा भारत आणि ब्राझील या देशासोबत करण्यात आला असून यामागील उद्देश काय, तर स्कॉर्पियन श्रेणीच्या पाणबुड्या आणि इतर नौदल जहाजांच्या देखभालीमध्ये सहकार्य मजबूत करणे हा या करारामागील उद्देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्रिकेटच्या तीनही फॉर्मॅटमध्ये 100 विकेट्स घेणारा पहिला भारतीय गोलंदाज कोण ठरला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे जसप्रीत बुमराह हे आता क्रिकेटच्या तीनही फॉर्मॅटमध्ये 100 विकेट्स घेणारे पहिले भारतीय गोलंदाज ठरले आहेत. त्यांनी यापूर्वीच वन डे आणि एकदिवसीय सामन्यामध्ये 100-100 विकेट्स पूर्ण केले आहेत व नुकतंच आता 81वा T20 सामना खेळताना T20मध्ये सुद्धा 100 विकेट्स घेत नवीन विक्रम आपल्या नावावर केला आहे. त्यांनी T20मधील आपले 100 विकेट्स कोणत्या देशाविरुद्ध खेळताना पूर्ण केले? तर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध खेळताना त्यांनी T20मधील आपले 100 विकेट्स पूर्ण केले आहेत व क्रिकेटच्या तीनही फॉर्मॅटमध्ये असे 100 विकेट्स घेणारे आंतरराष्ट्रीय स्तरावरील ते पाचवे गोलंदाज आहेत. याआधी ही कामगिरी टीम साउथी, लसित मलिंगा, शाकिब अल हसन व शाहीन शाह आफ्रिदी यांनी केली होती आणि आता जसप्रीत बुमराह असे करणारे पाचवे गोलंदाज ठरले आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी युनिसेफ दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो युनिसेफ दिवस आहे हा दरवर्षी 11 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. व हा दिवस 11 डिसेंबर रोजी का साजरा केला जातो? तर 11 डिसेंबर 1946 मध्ये United Nations International Children's Emergency Fund या नावाने याची स्थापना करण्यात आली होती. त्यासाठी दरवर्षी 11 डिसेंबर हा दिवस युनिसेफ दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, 1953 मध्ये युनिसेफच्या नावात बदल करण्यात आला असून याला युनायटेड नेशन्स चिल्ड्रन्स फंड हे नाव देण्यात आलं. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता म्हणून मिलिंद साठे यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी याआधी मुंबई हायकोर्ट असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून देखील कार्य केलेलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. नीती आयोगाद्वारे कोणत्या राज्याला भारताची आल्याची राजधानी म्हणून घोषित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.